दिवसेंदिवस वाढत असलेली पेट्रोल, डिझेल तथा घरगुती गॅसची दरवाढ मागे घेण्यात यावी या मागणीसाठी आज धुळ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आंदोलन छेडण्यात आले. प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की मागील काही महिन्यांपासून पेट्रोल, डिझेल व घरगुती वापरातील गॅस दरात सातत्याने वाढ होत आहे. केंद्रातील भाजप सरकारने सलग 2 वेळा देशात सत्ता येऊनही नागरिकांना अच्छे दिन पहावयास मिळाले नाही आणि त्यात या वाढत्या दरामुळे नागरिकांना आर्थिक अडचणींशी सामोरे जावे लागत आहे. सध्या तर या वाढत्या इंधन दरामुळे वाहन चालकांच्या खिशालाही कात्री लागत आहे. त्यामुळे भाजप सरकारने सर्वसामान्य जनतेची जाणीव ठेवून सदर दरवाढ मागे घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी युवक प्रदेश उपाध्यक्ष सत्यजित सिसोदे, युवक प्रदेश सचिव सुमित पवार, युवक शहर जिल्हाध्यक्ष कुणाल पवार, युवक ग्रामीण जिल्हाध्यक्ष मयूर बोरसे आदी उपस्थित होते.
वन नेशन वन टॅक्स या खोट्या व फाजील वल्गना करून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनतेची दिशाभूल करून सत्तेवर आलेल्या या मोदी व शाह यांच्या वामनी सरकारच्या विरोधात पेट्रोलच्या दरवाढी संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो व टॅक्सेशन व एक्साइज व्हॅल्यूच्या संदर्भात पलीकडच्या राज्य असलेलं गुजरातला वेगळा न्याय आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात उपस्थित होणं स्वाभाविक आहे व त्या लोकांच्या प्रामाणिक व पवित्र भावनेसोबत या मोदी आणि शाह या वामनी सरकारने त्यांच्या भावनेसोबत नुरा कुस्ती खेळण्याचे फाजील व खोटारडे धंदे बंद करावे, हे या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस Dhule जिल्हा यांच्यातर्फे आम्ही निषेध नोंदवतो. आंदोलन पेट्रोलच्या व डिझेलच्या दरावाढी संदर्भात 80च्या पलीकडे, 90च्या पलीकडे, आता 100 पर्यंत जरी हा भाव गेला तरी आम्हाला याच्याबद्दल आता विशेष कौतुक वाटणार नाही, अशी आजची परिस्थिती आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यानंतर छोटे व्यापारी असतील, वाहतूकदार असतील, यांच्याबद्दल या भाववाढीतून होणाऱ्या बऱ्याच आर्थिक अडचणी याबद्दल केंद्र सरकारने कुठेतरी लक्ष घालून त्यांनी त्वरित यावर निर्णय करावा व ही वाढलेली एक्साइज व्हॅल्यूच्या संदर्भात त्यांनी ही दरवाढ मागे घ्यावी, ही आम्ही या माध्यमातून आपल्या शासनाला प्रशासनाला
आज महाराष्ट्रभर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इंधन दर वाढ विरोधात तीव्र निषेध करण्यात येत आहे. प्रदेश पातळीवर तसंच आज Dhule जिल्ह्याच्या वतीने केंद्र सरकार जे पेट्रोल दरवाढमध्ये जो वारंवार ही वाढ होती, आज त्याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज त्यांचा तीव्र निषेध होतोय. नेमकं केंद्र सरकारला जनतेसाठी करायचं तरी काय? एका साईडला शेतकरी रोडावर बसलाय, दुसऱ्या बाजूला कोरोनाचं संकट असल्यावर अशा संकटाच्या काळात पेट्रोल दर वाढमध्ये यांनी वाढ करायला पाहिजे, हा महत्त्वाचा विषय हा केंद्र सरकारच्या लक्षात आला नाही वाटतं. आज आर्थिक संकटात सर्वसामान्य नागरिक आहे आणि अशा संकटात जर या प्रकारे जर पेट्रोल इंधन वाढमध्ये जर आपण हे करत असेल तर हे एकदम चुकीच्या पद्धतीने मोदी सरकार हे आपलं काम करत आहे. त्याचमुळे आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून Dhule जिल्ह्याच्या वतीने आज त्यांचा तीव्र निषेध करण्यात आला आहे.